21 जुलै म्हणजेच रविवार हा गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे स्वामींची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. स्वामींच्या सेवेकऱ्यांसाठी आणि भक्तांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांना गुरु मानत असाल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींच्या फोटोसमोर बसून तुम्हाला या चार ओळी बोलायच्या आहेत. तुम्ही जर मनापासून स्वामींना आपले गुरु मानत असाल आणि स्वामींची तुम्हाला मनापासून सेवा करायची असेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वामींसमोर तुम्हाला या चार ओळी बोलायच्या आहेत. तर यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. स्वच्छ अंघोळ स्नान झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर बसायचे आहे. काहीही न खाता पिता आपल्याला ही सेवा करायची आहे. स्वामींच्या फोटोसमोर दिवा, अगरबत्ती, धूप लावायचे आहे आणि हात जोडून तुम्ही या 2-3 ओळी बोला. तुम्हाला नक्कीच श्री स्वामी समर्थांचे दर्शन होईल. स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. स्वामींची तुमच्यावर कृपा राहील. फक्त न चुकता गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी या चार ओळी बोलायच्या आहेत. स्वामींना गुरु मानत असाल तर ही सेवा कोणीही करू शकते. लहान मुले, शिकणारी मुले, त्याचप्रमाणे पुरुषसुद्धा ही सेवा करू शकतात. तर या ओळी अशा आहेत की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून या चार ओळी बोलायच्या आहेत. स्वामींच्या फोटोसमोर बसून हात जोडून मनापासून आपल्याला एक वेळा या चार ओळी बोलायच्या आहेत. तुम्ही जे काही बोलाल ते पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून बोलायचे आहे. नक्की स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.